नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sagar Hire आपल्या इंस्टा आयडीमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो, यूट्यूब आयडीमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो. खूप शेतकरी म्हणतात मित्रांनो की आपल्याला जे आपण जे पीक लावतो, आपण काही नवीन पीक लावतो, त्याच्यामध्ये खूप अडचणी येतात. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगतो मित्रांनो की शेतकरी राजा असा एक राजा आहे की त्याला खूपच खूपच खूप अडचणी येतात मित्रांनो. आणि असं काही नाही, निसर्गाची खेळायची ताकद फक्त त्याच्यामध्ये असते मित्रांनो. असं कोणी ना कोणीही काही शेती करू शकत नाही. ज्याच्या मनगटामध्ये दम असला ना, ताकद असली ना, तोच ही शेतीमध्ये पडू शकतो, अन्यथा कोणी शेतीमध्ये पडत नाही मित्रांनो. बरोबर आहे. निसर्गाची खेळायची ताकद फक्त शेतकऱ्यामध्ये असते. मी हे एकच सांगून देतो तुम्हाला, कारण बरोबर आहे, तुम्ही नवनवीन कोणतीही पीक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला अडचणी येणारच आहेत आणि त्या अडचणीचं मात करण्याचं काम तुमचं आहे मित्रांनो. तुम्ही जोलून तुम्ही त्या अडचणीवर मात करत नाही, जोलून तुम्ही सोल्युशन काढत नाही, तोलून तुम्हाला जे जे पीक आहे ते परवडणार नाही आणि जो खर्च आहे तो निघणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो नफा आहे, जो मुनाफा आहे तो चांगला निघणार नाही मित्रांनो. बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण संपूर्ण तुम्ही या ज्या मी जो माझा भाजीपाला आहे या पिकामध्ये मी तुमच्यासाठी मी फिरतो आहे, तुमच्यासाठी मी व्हिडिओ काढला आहे मित्रांनो, की जसं पाहिजे मी कसं केलेलं आहे तुम्ही या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, जबरदस्त आपण जे मेहनत या ठिकाणी आपण घेतलेली आहे. खूप शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सागर भाऊ आपण एका याला टोकर किती लावू शकतो, एका याला आपण एका चाचामध्ये एका याच्यामध्ये आपण टोकरं किती 15 गुंठ्याला 20 गुंठ्याला आपण जे टोकर आहेत ते किती लागतील, या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. एका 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 याला तुम्हाला सांगतो मित्रांनो, अर्धा एकरामध्ये 250 ते 300 टोकर लागतात मित्रांनो. चांगलं चांगलं जर 250 ते 350 टोकर लागतात. तुम्ही या ठिकाणी आपण जो वाल आहे तो पाहू शकता तुम्ही. हे बघा कसा केलेला आहे आपण. त्याच्यामध्ये मधमाशासुद्धा बसायला पाहिजे, कारण ते मधमाशी आहे, मधमाशी काय काम करते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी, कारण मधमाशी ही जी अशी काय काम करते की जेणेकरून जे फुलावर जे माशी बसते आणि ते त्याला जो फुलावर जे बसली ना, तर आता हे गिलकाचं फूल आहे, जर इथं जर माशी बसली तर हा जो कण आहे तो गिलका फोडतो. आणि मधमाशीचा एक मोठा फवारणी ते मारू नये प्लीज. शेतकरी राजांना सर्वांना विनंती आहे, जे चांगले चांगले जे फवारे आहेत ते मारू नये, जेणेकरून जर मधमाशी जर आली नाही तर ते आपलं पीक येणार नाही. कारण जो मधमाशीचं जर काय काम करतं तुम्हाला मी सांगितलं आहे, कारण फुलावर बसली तर तो एक कण फोडतो तो फूल, आणि त्या फुल पाणी असा जो वाल आहे कोणतंही पीक आहे ते निघतं. म्हणून मी तुम्हाला बऱ्याचदा विनंती करतो की जास्तीत जास्त तुम्ही जी फवारणी आहे असं कमी प्रमाणात जास्ती खर्चमध्ये पडू नका, कारण कर्ज करण्याची शक्यता असते. जास्ती खर्च करायचा नाही कोणत्याही गोष्टीला, एकदम लिमिटमध्ये खर्च करायचा असतो, जेणेकरून लिमिटमध्ये खर्च केला ना ते सर्व नीट होतं. बरोबर आहे. आपण आपली एक चूक आहे की बऱ्याच शेतकऱ्यांची चूक आहे की एकदम जास्ती खर्च करून देतात आणि नंतर बुचक्या खाणं बसतं. बुचक्या खाणं म्हणजे एकदम जबरदस्त कसं कसं होतं त्यांना की आपलं एवढा खर्च करून गेला आणि आपलं पीक आलं नाही. मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो, कमीत कमी पैशामध्ये चांगली शेती करा, कमीत कमी क्षेत्रामध्ये चांगली शेती करा. बरोबर आहे. माझा अनुभव सांगतो मित्रांनो, मी खोटं बोलणार नाही, माझा अनुभव सांगतो मी. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर जरूर करा आणि या व्हिडिओला जास्ती लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्ती शेअर करा मित्रांनो, जेणेकरून हा प्रभाव त्यांच्या डोक्यावर पडेल आणि प्रभाव म्हणजे चांगले विचार त्यांच्या डोक्यावर पडतील. शेती नेमकं करायची कशी, काय करायचं नेमकं, बरोबर आहे. तुम्हाला कधी व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.